येत्या 22 मे 2025 रोजी नाशिक जिल्ह्यात एक मोठ्या बक्षिसाचं आगळं वेगळं स्वरूपाचं देखणं मैदान संपन्न होते. पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी मी अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं तमाम महाराष्ट्रातील बैलगाडी मालक, चालक आणि बैलप्रेमींना एक विनंती करतो की आपण या मैदानात सहभागी व्हावं आणि या मैदानाच्या देखण्या सोहळ्याचं साक्षीदार व्हावं. हे मैदान आपल्या नाशिक जिल्ह्याचे सुपुत्र आणि कार्यसम्राट आमदार दिलीप काका बनकर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे युवा उद्योजक आणि युवा नेते गणेश भाऊ बानकर यांच्या वाढदिवसानिमित्त संपन्न होते. तर या मैदानात महाराष्ट्रातील विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण, मुंबई व पश्चिम महाराष्ट्र येथील सर्व बैलगाडी मालकांनी उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी. हे मैदान युवा महाराष्ट्र केसरी दर्जाचं मैदान संपन्न होते आणि इथून पुढे नाशिक जिल्ह्यात जी मैदानं होतील ती पारदर्शक आणि स्वच्छ पद्धतीची आयोजित केली जातील. नाशिक जिल्ह्यात गणेश भाऊंसारखे युवा सहकारी या मैदानासाठी किंवा बैलगाडी शर्यतीसाठी आपला पूर्णपणे वेळ देत आहेत आणि बैलगाडी मालकांच्या ज्या काही असंख्य अडचणी आहेत त्या जाणून घेत आहेत, याचा मला संघटनेच्या वतीनं सार्थ अभिमान वाटतो. आणि गणेश भाऊंना मी विनंती करतो की आपण नाशिक जिल्ह्यातील बैलगाडी मालकांच्या, चालकांच्या पाठीशी असाच खंबीरपणे हात ठेवून तेथील बैलगाडी मालकांना न्याय मिळवून द्यावा. आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं आपला जो काही खारीचा किंवा सिंहाचा वाटा असेल तो आम्ही तुमच्यासाठी देण्यासाठी तत्पर राहू, एवढंच सांगतो. पुनश्च महाराष्ट्रातील माझ्या तमाम बैलगाडी मालकांच्या चालकांना अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं विनंती करतो, सगळ्यांनी येत्या 22 तारखेला नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात पिंपळगाव बसवंत या गावी उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी. धन्यवाद.